श्री गणेशाय नमः. मित्र हो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद भगवद्गीतेचा अठरावा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्र हो हा अध्याय पूर्ण बघा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, सतराव्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत आहे. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी होत ना परलोकात फलदायी होत. अर्जुन म्हणाला, हे केशव, हे अंतर्यामी वासुदेवा, मी संन्यास आणि त्याग यांचे तत्व वेगवेगळे जाणू इच्छितो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कित्येक पंडित काम्यकर्माच्या त्यागाला संन्यास मानतात. काम्यकर्म म्हणजे संकट निवारण्यासाठी यज्ञ, दान, तप, उपासना वगैरे कर्मे केली जातात, त्यांना काम्यकर्म म्हणतात. दुसरे काही विवेकी लोक सर्व कर्माच्या फळाच्या त्यागाला त्याग म्हणतात. पार्थ, कित्येक विद्वान असे म्हणतात की सर्व कर्म दोषयुक्त आहेत म्हणून ती टाकणे योग्य होय. आणि दुसरे विद्वान असे म्हणतात की यज्ञ, दान आणि तपरूप कर्मे टाकणे योग्य नाही. हे पार्थ, संन्यास आणि त्याग या दोहोपैकी प्रथम त्यागाच्या बाबतीत माझा निर्णय ऐक. कारण त्याग सात्विक, राजस आणि तामस या भेदामुळे तीन प्रकारचा सांगितला आहे. यज्ञ, दान आणि तपरूप कर्म टाकणे योग्य नाही, उलट ते अवश्य केले पाहिजे. कारण यज्ञ, दान व तप ही तीनही कर्मे बुद्धिमान माणसांना पवित्र करणारी आहेत. तोच मनुष्य बुद्धिमान आहे जो फलाचा व आसक्तीचा त्याग करून केवळ भगवतर्थ कर्मे करीत असतो. म्हणून हे पार्थ, यज्ञ, दान, तपरूप कर्म तसेच इतरही सर्व कर्तव्य कर्म आसक्ती आणि फळाचा त्याग करून अवश्य केली पाहिजेत. हे सर्व माझे निश्चित असे मत आहे. निषिद्ध आणि काम्यकर्माचा तर स्वरूप स्वरूपतः त्याग करणे योग्यच आहे, परंतु नियत कर्माचा त्याग योग्य नाही, म्हणून मोहाने त्याचा त्याग करणे याला तामस त्याग म्हटले आहे. पार्थ, जे काही कर्म आहे ते दुःखरूपच आहे असे समजून जर कोणी शारीरिक त्रासाच्या भीतीने कर्तव्य कर्म सोडील तर त्याला राजस त्याग करून त्यागाचे फळ कोणत्या प्रकार कोणत्याही प्रकारे मिळत नाही. हे पार्थ, जे शास्त्रविहित कर्म करणे कर्तव्य आहे या भावनेने आसक्ती आणि फळाचा त्याग करून केले जाते तोच सात्विक त्याग होय.
जो मनुष्य कुशल नसलेल्या कर्माचा द्वेष करीत नाही आणि कुशल कर्मात आसक्त होत नाही, तो शुद्ध सत्वगुणी पुरुष, संशयरहित, ज्ञानी, खरा त्यागी होय. कारण शरीरधारी कोणत्याही माणसाकडून पूर्णपणे सर्व कर्माचा त्याग केला जाणे शक्य नाही. म्हणून जो कर्मफळाचा त्यागी आहे तोच त्यागी आहे. पार्थ, कर्मफळाचा त्याग न करणाऱ्या मनुष्यांना कर्माचे बरे वाईट व मिश्र असे तीन प्रकारचे फळ मेल्यानंतर जरूर मिळते. परंतु कर्मफळाचा त्याग करणाऱ्या मनुष्यांना कर्माचे फळ कधीही मिळत नाही. सर्व कर्माच्या सिद्धीची ही पाच कारणे कर्माचा शेवट करण्याचा उपाय सांगणाऱ्या सांख्यशास्त्रात सांगितली आहेत. ती तू माझ्याकडून नीट समजून घे. कर्म पूर्ण होण्यासाठी अधिष्ठान कर्ता निरनिराळ्या प्रकारची कारणे. अधिष्ठान म्हणजे ज्याच्या आश्रयाने कर्म केली जातात त्याचे नाव अधिष्ठान आहे. कर्ता म्हणजे ज्या ज्या इंद्रियाच्या व साधनाच्या द्वारा कर्मे केली जातात त्याचे नाव कारण आहे. अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या क्रिया आणि तसेच पाचवे कारण दैव आहे. दैव म्हणजे पूर्वी केलेल्या शुभाशुभ कर्माच्या संस्काराचे नाव दैव आहे. पार्थ, मनुष्य मन, वाणी आणि शरीराने शास्त्राला अनुसरून किंवा त्याविरुद्ध जे कोणतेही कर्म करतो त्याचीही पाच कारणे असतात. परंतु असे असूनही जो मनुष्य अशुद्ध बुद्धीमुळे कर्मे पूर्ण होण्यामध्ये केवळ आणि शुद्ध स्वरूप आत्म्याला कर्ता समजतो, तो मलिन बुद्धीचा अज्ञानी खरे काय आहे ते जाणत नाही. पार्थ, ज्या माणसाच्या माणसाच्या अंतःकरणात मी कर्ता आहे असा भाव नसतो, तसेच ज्याची बुद्धी संसारिक पदार्थात आणि कर्मात लिप्त होत नाही, तो माणूस या सर्व लोकांना मारूनही वास्तविक तो मारत नाही आणि त्याला पापही लागत नाही. पार्थ, ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय या तीन प्रकारच्या कर्माची कर्माच्या प्रेरणा आहेत आणि कर्ता, करण तसेच क्रिया हे तीन प्रकारचे कर्मसंग्रह आहेत. ज्ञाता म्हणजे जाणणारा तो ज्ञाता, ज्ञान म्हणजे ज्याच्याद्वारे जाणले जाते ते ज्ञान, आणि ज्ञेय म्हणजे जी वस्तू जाणली जाते ती वस्तू म्हणजे ज्ञेय. कर्म करणारा कर्ता, ज्या साधनांनी कर्म केली जातात ते करण, करणे म्हणजे क्रिया, हे तीन प्रकारचे कर्म आहेत. पार्थ, गुणांची संख्या करणाऱ्या शास्त्रात ज्ञान, कर्म आणि कर्ता हे गुणाच्या भेदांनी तीन तीन प्रकारचे सांगितले आहेत, तेही तू माझ्याकडून ऐक. ज्या ज्ञानामुळे माणूस निरनिराळ्या सर्व भूतामध्ये एक अविनाशी परमात्मा समभावाने भरून राहिला आहे असे पाहतो, ते ज्ञान तू सात्विक आहे असे समज. परंतु ज्या ज्ञानाने मनुष्य सर्व भूतामध्ये भिन्न भिन्न प्रकारचे अनेक भाव वेगवेगळे जाणतो ते ज्ञान राजस आहे. जे ज्ञान एका कार्यरूपी शरीर शरीरातच आसक्त असते, तसे जे युक्तिशून्य शून्य तात्विक अर्थाने रहित आणि तुच्छ असते ते तामस ज्ञान आहे. पार्थ, जे कर्म शास्त्रविधीने नेमून दिलेले असून कर्तेपणाचा अभिमान न बाळगता फळाची इच्छा न करणाऱ्या माणसाने राग व द्वेष सोडून केलेले असते ते सा सात्विक ज्ञान आहे. जे कर्म अतिशय परिपूर्वक तसेच भोगाची इच्छा करणाऱ्या किंवा अहंकार बाळग बाळगणाऱ्या माणसाकडून केले जाते ते राजस आहे. जे कर्म परिणाम, हानी, हिंसा आणि सामर्थ्य यांचा विचार न करता केवळ अज्ञानाने केले जाते ते तामस कर्म होय. पार्थ, जो पुरुष कर्ता आसक्ती न बाळगता मी माझे न म्हणणारा, धैर्य व उत्साहाने युक्त, कार्यसिद्धी हो ना हो त्याविषयी हर्ष शोकादी विकारांनी रहित असलेला तो सात्विक आहे. जो कर्ता आसक्ती असलेल्या कर्माच्या फळाची इच्छा बाळगणारा, लोभी, इतरांना पीडा देणारा स्वभाव असलेला, अशुद्ध आचरणाचा आणि हर्ष शोकादी युक्त असतो तो राजस आहे. जो कर्ता अयुक्त, घमंडखोर, धूर्त, दुसऱ्याची जीवनवृत्ती नाहीशी करणारा, आळशी आणि दीर्घसूत्री. दीर्घसूत्री म्हणजे जे थोड्या वेळात होण्यासारखे कामही नंतर करू म्हणून दीर्घकाळपर्यंत पूर्ण करीत नाही तो तामस म्हटला जातो. हे पार्थ, आता बुद्धीचे व धृतीचेही गुणानुसार तीन प्रकारचे भेद माझ्याकडून पूर्णपणे ते तू ऐक. जी बुद्धी प्रवृत्ती मार्ग व निवृत्ती मार्ग, कर्तव्य आणि अकर्तव्य, भय आणि अभय तसेच बंधन आणि मोक्ष यथार्थपणे जाणतो तो सात्विक बुद्धी होय. प्रवृत्ती मार्ग म्हणजे गृहस्थाश्रमात राहूनही कर्माचे फळ व आसक्ती सोडून भगवत बुद्धीने केवळ राजा जनकाप्रमाणे वागणे हा प्रवृत्ती मार्ग. मार्ग देहाभिमान सोडून केवळ सच्चिदानंद घन परमात्म्यात ऐक्यभावाने राहिलेल्या सनकादिकाप्रमाणे संसारापासून विरक्त होऊन वागणे हा निवृत्ती मार्ग होय. मनुष्य ज्या बुद्धीमुळे धर्म आणि अधर्म तसेच कर्तव्य आणि अकर्तव्य यथायोग्य रीतीने जाणत नाही, ती बुद्धी राजस होय. हे तमोगुणाने व्यापलेली जी बुद्धी अधर्मालाही हा धर्म आहे असे मानतो ती बुद्धी तामसी होय. पार्थ, ज्या अव्यभिचारिणी धारणशक्तीने मनुष्य ध्यान योगाने मन, प्राण व इंद्रिय यांच्या क्रिया धारण करीत असतो ती धारणा सात्विक होय. परंतु फळाची इच्छा असलेला मनुष्य अतिआसक्तीमुळे ज्या धारणशक्तीने धर्म, अर्थ व काम यांना धारण करतो ती धारणा राजसी होय. दुष्ट बुद्धीचा मनुष्य ज्या धारणशक्तीमुळे झोप, भीती, काळजी, दुःख आणि उन्मत्तपणाही सोडत नाही ती धारणा तामसी होय. पार्थ, आता तीन प्रकारचे सुखही तू माझ्याकडून ऐक. ज्या सुखात साधक भजन, ध्यान आणि सेवा इत्यादिकाच्या अभ्यासाने रमतो आणि ज्यामुळे ज्याचे दुःख नाहीसे होते, जरी आरंभी विषासारखे वाटले तरी परिणामी अमृतासारखे असतो, हे परमात्म्यविषयक बुद्धीच्या योगाने उत्पन्न होणारे सुख सात्विक आहे. जे सुख विषय आणि इंद्रियाच्या संयोगाने उत्पन्न होते ते प्रथम भोगताना अमृतासारखे वाटत असले तरी परिणामी विषासारखे असते, ते राजस सुख आहे. पार्थ, जे सुख भोगकाळी आणि परिणामीही आत्म्याला मोह पाडणारे असते ते झोप, आळस उत्पन्न झालेले सुख तामस आहे. पृथ्वीवर, आकाशात किंवा देवात तसेच यांच्याशिवाय इतरत्र कोठेही असा कोणताच प्राणी किंवा पदार्थ नाही की जो प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या या तीन तीन गुणाने रहित असतो. पार्थ, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांची कर्मे स्वभावतः उत्पन्न झालेल्या गुणामुळे निरनिराळी आहेत. पार्थ, अंतःकरणाचा निग्रह, इंद्रियावर ताबा ठेवणे, धर्मासाठी कष्ट सहन करणे, आंतरबाह्य शुद्ध राहणे, दुसऱ्याच्या अपराधांना क्षमा करणे, मन, इंद्रिय, शरीर सरळपणे राखणे, वेदशास्त्र, ईश्वर व परलोक इत्यादीवर इत्यादीवर विश्वास ठेवणे, वेदशास्त्राचे अध्ययन अध्यापन करणे आणि परमात्म्य तत्वाचा अनुभव घेणे ही सर्वच्या सर्व ब्राह्मणाची स्वाभाविक कर्मे आहेत. शौर्य, तेज, धैर्य, चातुर्य, युद्धातून पळून न जाणे, दान देणे आणि स्वामीभाव ही सर्व क्षत्रियाची स्वाभाविक कर्मे आहेत.
शेती, गोपालन आणि सत्यव्यवहार ही वैश्याची स्वाभाविक कर्मे आहेत. तसेच या सर्व वर्णाची सेवा करणे हे शूद्राचे स्वाभाविक कर्म आहेत. पार्थ, आपापल्या स्वाभाविक कर्मात तत्पर असलेल्या मनुष्यास भगवत प्राप्तिरूप परमसिद्धीचा लाभ होतो. आपल्या स्वाभाविक कर्मात रत असलेला मनुष्य ज्या रीतीने कर्मे करून परमसिद्धीला प्राप्त होतो ती रीत ऐक. ज्या परमेश्वरापासून सर्व प्राण्याची उत्पत्ती झाली आहे आणि ज्याने सर्व जग व्यापले आहे त्या परमेश्वराची आपल्या स्वाभाविक कर्मांनी पूजा करून मनुष्य परमसिद्धी मिळवतो. पार्थ, उत्तम प्रकारे आचरलेल्या दुसऱ्याच्या धर्मापेक्षा आपला धर्म श्रेष्ठ आहे, कारण स्वभावाने निमून नेमून दिलेले स्वधर्मरूप कर्म करणाऱ्या माणसाला पाप लागत नाही. म्हणूनच हे पार्थ, स्वाभाविक कर्म सोडून देऊ नये, कारण धुराने जसा अग्नी तशी सर्व कामे कोणत्या ना कोणत्या दोषाने युक्त असतात. सर्व ठिकाणी आसक्तिरहित बुद्धी असलेला, निस्पृह आणि अंतःकरण जिंकलेला मनुष्य त्या श्रेष्ठ नैष्कर्म्य सिद्धीला प्राप्त होतो. पार्थ, जी ज्ञानयोगाची अंतिम स्थिती आहे त्या नैष्कर्म्य सिद्धीला प्राप्त होऊन मनुष्य ब्रह्म्याला प्राप्त होतो. ती रीत थोडक्यात तू माझ्याकडून समजून घे. विशुद्ध बुद्धीने युक्त, हलके, सात्विक आणि नियमित भोजन घेणारा, शब्दादी विषयाचा त्याग करून एकांतात शुद्ध ठिकाणी राहणारा, सात्विक धारण शक्तीने अंतःकरण व इंद्रियावर संयम ठेवून वाणी आणि शरीर ताब्यात ठेवणारा, राग द्वेष पूर्णपणे नाहीसे करून चांगल्या प्रकारे दृढ वैराग्याचा आश्रय घेणारा, अहंकार, बळ, घमेंड, कामना, राग यांचा त्याग करून नेहमी ध्यानयोगात तत्पर असणारा, ममतारहित असा पुरुष सच्चिदानंद घन ब्र ब्रह्म्यामध्ये एकरूप होऊन राहण्यास पात्र होतो. मग तो सच्चिदानंद घन ब्रह्म्यात तद्रूप झालेला झा प्रसन्न चित्ताचा योगी कशाबद्दलही शोक करीत नाही आणि कशाचीही इच्छा करीत नाही. असा सर्व प्राण्याच्या ठिकाणी समभाव बाळगणारा योगी माझ्या पराभक्तीला प्राप्त होतो. त्या पराभक्तीच्या योगाने तो मज परम परमात्म्याला मी जसा आहे अगदी तसाच तत्वता जाणतो. तसेच त्या भक्तीने मला तत्वता जाणून माझ्यात सामावून जातो. पार्थ, सर्व कर्म मनाने माझ्या ठिकाणी अर्पण करून तसेच समबुद्धिरूप योगाचा अवलंब करून मतपरायण आणि निरंतर माझ्या ठिकाणी चित्त ठेव. माझ्या ठिकाणी चित्त ठेवल्याने तू माझ्या कृपेने सर्व संकटातून सहज पार होशील आणि जर अहंकारामुळे माझे सांगणे न ऐकशील तर नष्ट होशील, अर्थात परमार्थाला मुकशील. तू अहंकार धरून मी युद्ध करणार नाही असे मानतोस तो तुझा निश्चय व्यर्थ आहे, कारण तुझा स्वभाव तुला जबरदस्ती युद्ध करावयास लावील. पार्थ, जे कर्म तू मोहामुळे करी इच्छित नाहीस तेही आपल्या पूर्वकृत स्वाभाविक कर्माने बद्ध असल्यामुळे पराधीन होऊन करशील. हे पार्थ, अंतर्यामी परमेश्वर आपल्या मायेने शरीररूप यंत्रावर आरूढ झालेल्या सर्व प्राण्यांना त्याच्या कर्मानुसार फिरवत सर्व प्राण्याच्या हृदयात राहिला आहे. पार्थ, तू सर्व प्रकारे त्या परमेश्वरालाच शरण जा. त्या परमात्म्याच्या कृपेने तुला परमशांती आणि सनातन परमधाम मिळेल. शरण म्हणजे लज्जा, भय, मान, मोठेपणा, आसक्ती ही सर्व सोडून संसारिक अहंता व ममता याचा त्याग करून केवळ एका परमात्म्यालाच आपला परम आश्रय, परमगती आणि सर्वस्व समजणे, तसेच अनन्य भावाने अतिशय श्रद्धा भक्तियुक्त प्रेमाने निरंतर भगवंताचे नाम, गुण, प्रभाव आणि स्वरूप याचे चिंतन करीत चिंतन करीत राहणे, तसेच भगवंताचे भजन स्मरण चालू ठेवूनच त्यांच्या आज्ञेप्रमाणे कर्तव्य कर्माचे निस्वार्थ भावाने केवळ त्याच्या प्रीत्यर्थ आचरण करणे म्हणजेच सर्व प्रकारे परमात्म्याला शरण जाणे होय. पार्थ, अशा प्रकारे हे गोपनीयाहूनही अतिगोपनीय ज्ञान मी तुला सांगितले. आता तू या रहस्यमय ज्ञानाचा संपूर्णपणे चांगला विचार करून मग जसे तुला आवडेल तसे कर. सर्व गोपनीयाहून अतिगोपनीय माझे परम रहस्ययुक्त वचन तू पण पुन्हा ऐक. तू माझा आवडता आहेस म्हणून हे परम हितचिंतक वचन मी तुला सांगणार आहे. पार्थ, माझ्या ठिकाणी मन ठेव, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. असे असता असे केले असता तू मलाच येऊन मिळशील, हे मी तुला सत्य सांगतो. कारण तू माझा अत्यंत आवडता आहेस. सर्व धर्म, सर्व कर्तव्य कर्म मला अर्पण करून तू केवळ सर्व शक्तिमान, सर्वाधार अशा मला परमेश्वरालाच शरण ये. मी तुला सर्व पापापासून सोडवीन, तू शोक करू नकोस.
हा गीतारूप रहस्यमय उपदेश कधीही तप न करणाऱ्या माणसाला सांगू नये. तसेच भक्तिहीन माणसाला, ऐकण्याची इच्छा नसणारालाही सांगू नये. त्याप्रमाणे माझ्यामध्ये दोष पाहणाराला तर कधीही सांगू नये. पार्थ, जो पुरुष माझ्या ठिकाणी परमप्रेम ठेवून हे परमरहस्ययुक्त गीताशास्त्र माझ्या भक्तांना सांगेन तो मलाच प्राप्त होईल, यात शंका नाही. माझे अत्यंत प्रिय कार्य करणारा त्याच्याकडून अधिक मनुष्यात कोणीही श्रेष्ठ नाही. तसेच पृथ्वीवर त्याच्याहून अधिक मला प्रिय दुसरा कोणी भविष्यकालीही होणार नाही. जो पुरुष आम्हा दोघांचा धर्ममय संवादरूप या गीताशास्त्राचे अध्ययन करील त्याच्याकडूनही मी ज्ञानयज्ञाने यज्ञाने पूजित होईल असे माझे मत आहे. पार्थ, जो मनुष्य श्रद्धायुक्त होऊन दोषदृष्टी न ठेवता या गीताशास्त्राचे श्रवण करील तोही पापापासून मुक्त होईल, पुण्यकर्म करणाऱ्या श्रेष्ठ लोकांना प्राप्त होईल. हे पार्थ, हे गीताशास्त्र तू एकाग्र चित्ताने ऐकलेस का? आणि हे धनंजया, तुझा अज्ञानातून उत्पन्न झालेला मोह नाहीसा झाला का? अर्जुन म्हणाला, हे केशव, आपल्या कृपेने माझा मोह नाहीसा झाला आणि स्मृती प्राप्त झाली. आता मी संशयरहित होऊन राहिलो आहे, म्हणून मी आपल्या आज्ञेचे पालन करीन. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे हे राजा, अशा प्रकारे मी भगवान श्रीकृष्ण व अर्जुन यांचा मी अद्भुत अद्भुत रहस्यमय रोमांचकारक संवाद ऐकला. संजय म्हणाला, श्री व्यासाच्या कृपेने दिव्यदृष्टी मिळून मी हा परमगोपनीय योग अर्जुनाला सांगत असताना स्वतः योगेश्वर भगवान श्रीकृष्णाकडून प्रत्यक्ष ऐकला आहे. संजय म्हणाला, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा हा रहस्यमय, कल्याणकारक आणि अद्भुत संवाद पुन्हा पुन्हा आठवून मी वारंवार आनंदित होत आहे. हे राजन, श्रीहरीचे ते अत्यंत अलौकिक रूपही वरचेवर आठवून माझ्या मनाला खूप आश्चर्य वाटत आहे आणि मी वारंवार आनंदित होत आहे आणि हर्षित होत आहे. हे राजन, जेथे योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आहेत आणि जेथे गांडीव धनुष्य धारण करणारा अर्जुन आहे, तेथेच श्री विजय विभूती आणि अचल नीती आहे आणि तेथेच विजय श्री आहे असे माझे मत आहे. अशा रीतीने अठरावा अध्याय समाप्त झाला. जय श्रीकृष्ण.